नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणते राज्य दोन हजार पंचवीसच्या वित्तीय आरोग्य निर्देशांकमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा हे राज्य या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या वित्तीय आरोग्य इंडेक्समध्ये प्रथम क्रमांकावरती आहे, अव्वल स्थानावरती आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिमस्टेक शिखर परिषदेने जाहीर केलेल्या B O D H I Bodhi कार्यक्रमाचे पूर्ण रूप काय आहे, फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन मराठीमध्ये आहेत, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी मानवाच्या संघटित विकासासाठी बिमस्टेक, बरोबर, असं याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन होतं. परंतु पर्टिक्युलरली तुम्हाला काय विचारलं आहे, B O D H I Bodhi या प्रोग्रामचं फुल फॉर्म काय आहे? तर लिहून घ्या, बी ओ डी एच आयचा फुल फॉर्म आहे BIMSTEC for organised development of human resource infrastructure असं याचा फुल फॉर्म आहे. याच्यावरती या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मध्यम पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र विकसित करण्यासाठी डी आर डी ओने कोणत्या देशाच्या कंपनीसोबत सहकार्य केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्यम पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र विकसित करण्यासाठी डी आर डी ओने इस्रायल देशाच्या कंपनीसोबत सहकार्य केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ओडिसाच्या किनाऱ्यावरील doctor A P J Abdul Kalam बेटावरून या चाचण्या घेण्यात आल्या आहेत. दुसरा पॉईंट, या चाचण्या क्षेपणास्त्राच्या लांब, लहान, उंच आणि कमी उंचीवर क्षमतेचे मूल्यांकन करण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहेत. आणि तिसरा पॉईंट, या चाचण्यांमधून महत्त्वाच्या पल्ल्यांमधील लक्ष्यांना रोखण्यात या क्षेपणास्त्राची प्रभाविता सिद्ध या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाच्या कंपनीसोबत या ठिकाणी डी आर डी ओने सहकार्य केलेलं आहे. दोन्ही गोष्टी डी आर डी ओ आणि इस्रायल या दोघांबद्दल रिव्हिजन करूया.
इस्रायल ज्या देशाचे अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. आणि डी आर डी ओ बद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, फुल फॉर्म आहे defence research and development organisation, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी, अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. दरवर्षी जागतिक रेड क्रॉस दिवस केव्हा साजरा केला जात असतो? तर विद्यार्थी मित्रांनो आजच्याच दिवशी पर्याय क्रमांक बी आठ एप्रिलला दरवर्षी या ठिकाणी जागतिक रेड क्रॉस दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, सुरुवातीलाच प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसांबद्दल, तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. U N C T A डीच्या दोन हजार पंचवीसच्या तंत्रज्ञान आणि नवोन्मेष अहवाल दोन हजार चोवीसच्या रेडीनेस फॉर फ्रंटियर टेक्नॉलॉजीज इंडेक्समध्ये भारताला कितवे स्थान देण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या प्यारा भारताला या ठिकाणी छत्तीसाव्या क्रमांकाचं स्थान देण्यात आलेलं आहे. कशामध्ये? रेडीनेस फॉर फ्रंटियर टेक्नॉलॉजीज इंडेक्समध्ये. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा अहवाल तयार करण्यासाठी या देशांमध्ये असलेल्या माहिती आणि संप्रेषणाच्या पायाभूत सुविधा आणि कौशल्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. या इंडेक्सच्या अंतर्गत यावर संयुक्त राष्ट्रांच्या एका संघटनेने एकशे सत्तर देशांची चाचणी केली आहे, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक छत्तीसावा आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे काही नवनवीन निर्देशांक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये भारताचे स्थान किती आहे याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकशे पाच, पुरुषांच्या फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये एकशे पंचवीस, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये एकाहत्तर, हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये दहावा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये तेविसावा क्रमांक, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकोणपन्नास क्रमांक, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये शहाण्णव क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये पंच्याऐंशी क्रमांक, जागतिक औषध निर्यातमध्ये अकरावा क्रमांक आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये चोवीसावा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेअंतर्गत जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर किती सुधारलेले आहे, म्हणजेच चांगले झालेले आहे? पर्याय क्रमांक डी नऊशे अठरा ते नऊशे तीस. एवढं काय झालेलं आहे तर बेटी बचाव बेटी पढाओ योजनेअंतर्गत जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर या ठिकाणी एवढ्या पटीने सुधारलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. लिंग आधारित निवड रोखणे, मुलींचे अस्तित्व आणि सुरक्षितता सुर-, सुनिश्चित करणे आणि मुलींचे शिक्षण देखील सुनिश्चित करणे हे या अभियानाच्या म्हणजेच या योजनेच्या मागचं मेन पर्पज आहे, उद्देश आहे, उद्दिष्ट आहे. कोणती योजना? बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. ठीक आहे, ही केंद्र सरकारची शंभर टक्के निधी असलेली योजना आहे आणि ती देशातील सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये चालवली जात असते. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने अठरा हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या किती रेल्वे प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे? पर्याय क्रमांक सी, चार वेगवेगळ्या प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. या प्रकल्पाचा महाराष्ट्र, ओडिसा, छत्तीसगडमधील जवळपास पंधरा जिल्ह्यांना फायदा होणार आहे. रेल्वे नेटवर्क सुमारे एक हजार दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर पर्यंत पसरलेले असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या नवसारी येथील अमलसाड चिकूला जी I tag देण्यात आलेला आहे? जी I tag म्हणजेच काय या ठिकाणी असं म्हणता येईल, जिओग्राफिकल इंडिकेशनचं जे काही सर्टिफिकेशन आहे ते या ठिकाणी प्राप्त करण्यात आलेलं आहे, देण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी जी पी दृष्टी ड्रोन कार्यक्रम सुरू केलेला आहे? जी पी याच्यावरून ओळखून घ्यायचं, जी पी म्हणजे गुजरात पोलीस. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात पोलीस दृष्टी ड्रोन कार्यक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे यांच्या न-, राज्याच्या अंतर्गत असलेल्या पोलीस विभागाने. दोन पॉईंट लिहून घ्या, याच्या मागचा उद्देश काय असणार आहे तर पळून गेलेल्यांचा माग काढण्यासाठी आणि हरवलेल्या मुलांना शोधण्यासाठी पोलिसांनी क्वाड कॉप्टर ड्रोनचा वापर केला आहे. गुजरात पोलीस दृष्टी कार्यक्रमाअंतर्गत त्यांचा वापर आता पोलीस स्टेशन पातळीवर सक्रियपणे केला जाणार आहे. विशेषतः मोठ्या शहरांच्या रस्त्यांवरील शारीरिक हानी आणि हिंसाचाराशी संबंधित गुन्ह्यांसाठी या दृष्टी ड्रोन कार्यक्रमाचा वापर करून घेतला जाणार आहे. दोन्ही प्रश्नाचं उत्तर आहे गुजरात. गुजरात या राज्याची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची देखील स्थापना झाली आहे. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा. आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, हितेश गुलियाने ब्राझील दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण की सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे, गोल्ड मेडल या ठिकाणी जिंकलेलं आहे. कोणी? हितेश गुलियाने. कशामध्ये? वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये. कोठे झाली? तर ब्राझीलमध्ये झाली. दोन पॉईंट लिहून घ्या. ब्राझीलमधील फोज दो इगुआचू येथे झालेल्या दोन हजार पंचवीसच्या विश्व बॉक्सिंग कपमध्ये पुरुषांच्या सत्तर किलोग्राम वजनी गटामध्ये सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. अंतिम सामन्यामध्ये इंग्लंडच्या ओडेल कामाराचा पराभव यांनी या ठिकाणी केलेला आहे. पुढचा प्रश्न, जपानी ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी मॅक्स वर्स्टापेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. तर मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने या ठिकाणी जी काही जापनीज ग्रांड प्रिक्स आहे ती या ठिकाणी पटकावलेली आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये लेटेस्टमध्ये पाहिलं तर तीन या ठिकाणी ग्रांड प्रिक्स झालेले आहेत. पहिली झाली ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स, ती जिंकली लँडो नॉरिस या खेळाडूने. दुसरी झाली F one Chinese Grand Prix, ती जिंकली ऑस्कर पियास्ट्री या खेळाडूने. आणि तिसरी झाली जपानीज ग्रांड प्रिक्स, ही जिंकली आहे मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने. याचे काही ग्रांड प्रिक्स होत असतात याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी राहुल पांडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी चीफ इन्फॉर्मेशन कमिशनर म्हटलं तरी काय हरकत नाही, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जाता जाता आपल्या राज्याबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. शेवटचा प्रश्न, वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये मंजूर झालेले आहे, तर विधेयकाच्या बाजूने आणि विधेयकाच्या विरोधात किती मते पडलेली आहेत? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए दोनशे अठ्ठ्याऐंशी मते आणि पर्याय क्रमांक बी दोनशे बत्तीस मते. तुम्ही म्हणताल की सर मग याच्यातील कसं ओळखायचं? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक डी एकूण या ठिकाणी पाचशे वीस मते पडण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये जे काही विधेयक आहे त्याच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मते पडले आणि या ठिकाणी विधेयकाच्या विरोधामध्ये दोनशे बत्तीस या ठिकाणी वोट पडलेले आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील पहिला vertical sea bridge Pamban bridge कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? राजस्थान, मध्य प्रदेश, तमिळनाडू की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा.
प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.